नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला कोबीच्या कुरकुरीत वड्या कशा करायच्या ते मी दाखवणार आहे. मी या वड्यांमध्ये फक्त बेसनच वापरणार नाहीये, कारण साधारण आपण भजी बिजी म्हटलं की बेसनच वापरलं जातं, पण मी ह्याच्यात वेगळं पीठ वापरणार आहे आणि त्या त्यामुळे त्या पौष्टिक पण होणार आहेत आणि ज्यांना बेसन चालत नाही त्यांच्यासाठी सुद्धा या चांगल्या आहेत. चला तर आता आपण या कोबीच्या वड्या करण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर हा आहे बारीक चिरून घेतलेला कोबी. हा मी विडीवरच चिरलाय, पण तुम्ही व्हेजिटेबल चॉपरवर किंवा फूड प्रोसेसरवर जरी तुम्ही बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा मग नाहीपेक्षा सरळ किसून घेतलात जरी किसणीवर तरीसुद्धा काही हरकत नाही. इथे मी घेतलं आहे हे ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी रवा घेतलाय, अर्धी वाटी बेसन घेतलाय आणि हे बाकीचं साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पण मेन मी वापरणार आहे ज्वारीचं पीठ, म्हणून त्या चविष्ट तर होतातच आणि पौष्टिकही होतात. आता या भगोन्यामध्ये मी ह्या कोबी घालून घेते. आता आपण ह्यावर घालूया थोडीशी हिरवी मिरची कुटलेली आणि अर्धा चमचा लसूण घालूया. लसूणसुद्धा ही मी ठेचूनच घेतलेली आहे. आता घालूया धना पावडर, त्यानंतर घालूया जिरे पावडर. मी याच्यात हिरवं तिखट घातलेलंच आहे, पण तरी पण आपण थोडं हे लाल मिरची पावडर पण घालूया, त्यामुळे कलर पण छान येतो आणि चवही छान लागते. आणि आता घालूया आपण हळद. हे आता आपण घालूया मीठ, पण हे मीठ ह्या कोबीपुरतंच नाही आहे, कारण आपल्याला त्याच्यात पिठं पण मिक्स करायचे आहेत ना, त्या दृष्टीने मी हे मीठ घेतलेलं आहे. आता मीठ घालून झाल्यावर यात आपल्याला पांढरे तीळ घालायचेत. हे आपण थोडे असे आत घालणार आहोत आणि वर आपल्याला नंतर वड्या परतताना लागतील. आता घालूया ही बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे या वड्यांची चव खूप छान लागते. आता अर्धी वाटी रवा मी हा घालणार आहे याच्यामध्ये, कारण रव्यामुळे ते चांगल्या खुटखुटीत होतात, म्हणून आपण रवा घालायचा. आणि हे बेसन पण मी घालणार आहे, पण थोडंसंच घालणार आहे चवीपुरतं. इथे मी घेतलं आहे आता हे ज्वारीचं पीठ. आता हे आपण नीट कालवून घेऊया, मिक्स करून घेऊया, म्हणजे कोबीला कितपत पाणी सुटतं आहे हे आपल्याला कळेल.
हे सगळे आपण मसाले घातलेत ते आणि कोबी आणि पिठं पण आपण घातलेत त्याच्यात. तर आपण हे आधी सगळं मिक्स करून घेऊया. असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, हे छान आता मिक्स करून घेतलं आहे आपण. आणि आता आपण थोडं थोडं पाणी लागेल तसं घालून हे कालवूया. एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, लागेल तसं घालायचं. आणि आपल्याला त्याचा आता कणिक कशी आपण मळतो तसं ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, हा इतपत गोळा करून झाला आहे. आता मी ह्याला थोडा तेलाचा हात लावून एक पाच दहा मिनटं झाकून ठेवणार आहे, कारण आपण त्याच्यात रवा घातला आहे ना, मग तो जरा फुगायला त्याला वाव मिळेल. तेलाच्या हाताने तो चांगला गुळगुळीत होतो, म्हणून मी तेलाचा हात त्याला लावला आहे. आणि आता मी झाकून ठेवते. आता दहा मिनटं झालेली आहेत. आता मी याचं झाकण काढते आणि आपण ह्याचे आता रोल करून घेऊया. मधल्या दहा मिनटात मी ह्या स्टीमरच्या भांड्याला तेल लावून पण घेतलं आहे आणि आपण हे पाणी तापत ठेवलेलं आहे. आता आपण ह्याचे रोल करून वाफवायला ठेवूया. हे बघा, ह्याचे साधारण मी दोन रोल करणार आहे. असे हातावरच रोल करून घ्यायचे. असा बघा, हा रोल मी करून घेतला. आता आपण ह्या स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवूया. असाच आता हा मी दुसरा पण करून घेते. हा रोलसुद्धा आपण आता ह्याच्यात ठेवूया. आता हे भांडं मी स्टीमरच्या भांड्यावर ठेवते. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. ह्या वड्या करताना मी काय फार पिठं वापरलेली नाही आहेत, कारण आपण कोबीच्या वड्या करतोय, कारण कोबीची चव आपल्याला जास्त लागायला हवी त्याच्यामध्ये, म्हणून मी कोबी जास्त वापरलंय आणि पिठं कमी वापरले. आता वीस मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि आपण आता ह्याचं झाकण काढूया, म्हणजे त्याची वाफ एक्स्ट्राची निघून जाईल. आता हे गरम पाण्यावरून मी भांडं उचलून गार करायला ठेवते. हे बऱ्यापैकी आता आपण गार करून घेऊया आणि नंतर आपण ह्याच्या वड्या कापूया, कारण अशा जर गरम ह्याच्या कापल्या तर नीट त्या आपल्या कापल्या जाणार नाहीत वड्या, म्हणून आधी हे आता गार होऊ दे, मग आपण पुढची कृती करूया. आता हे रोल गार झालेले आहेत. आता आपण हे कापून घेऊया.
खूप या वड्या कापताना जाडही कापायच्या नाही आणि अगदी पातळ पण कापायच्या नाही, अशा साधारण अशा कापून घ्यायच्या. आपण आळूवडी घेतो की नाही कापून, तसं आळूवडीचे पण रोल आपण असेच करतो, ते पानाचे असतात आणि हे पिठाचे आहेत. आता कोबी घालून एवढाच फरक आहे. आता ह्या वड्या आपल्या कापून झाल्या. आता मी हे तव्यावर शॅलो फ्राय करून घेणार आहे, कारण शॅलो फ्राय केला की कसं आपल्याला तेल जरा कमी लागतं आणि किंवा तुम्ही फोडणी करून जरी फोडणीत जरी टाकल्या आणि जरी परतून हे केल्या तरी काही हरकत नाही. या तेलावर मी थोडेसे तीळ घालून घेते. आता तिळावर ह्या आपण वड्या घालूया. तिळाने त्याला छान खमंगपणा येतो म्हणून तीळ घालायचे. अजून मी थोडं तेल यावर घालून घेते. एका साईडने आता भाजून झाल्यावर आपण ही अशी उलट बाजू करून घेऊया. दोन्ही बाजूनी आपल्याला त्या खरपूस छान भाजून घ्यायचे. मंद गॅसवर आपल्याला त्या दोन्ही बाजूनी उलटपालट करून छान भाजून घ्यायचे. आणि जेव्हा तुम्ही हे तवा घ्याल तेव्हा तो जाड बुडाचाच तवा घ्या, म्हणजे पटकन त्या लाल होत नाहीत, छान खरपूस भाजल्या जातात. आत्ता मी इथे बिडाचं भांडं वापरलं आहे, पण तुम्ही जरी तव्यावर केलं तरी तवा जाड असेल तोच घ्या, किंवा आपला घावनाचा बिडाचा तवा असतो की नाही तो सुद्धा चालेल. या दोन्ही बाजूनी आता छान शॅलो फ्राय झालेले आहेत. आता मी ह्या डिशमध्ये काढून घेते. आणि आता या वड्या आपण कापून घेतले, या जरी म्हणजे तुम्हाला जेवढ्या हव्या असतील तेवढ्याच शॅलो फ्राय करून घ्यायच्या आणि बाकीच्या जरी घट्ट झाकणाच्या डब्यात फ्रीजमध्ये जरी ठेवल्या तरी त्या पण तशा टिकतात. एक आठवडासुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये त्या ठेवू शकता. जशा तुम्हाला लागतील तशा थोड्या थोड्या फ्राय करून घ्यायच्या. आहे की नाही झटपट होणारा चटपटीत पदार्थ. आणि बऱ्याच जणांना कोबी आवडतही नाही, मुलंसुद्धा कोबी खायला आळमटळम करतात. तर हे असं जर करून दिलं तर मुलंसुद्धा आवडीने खातील. मुलंच काय, मोठ्यांनासुद्धा ही वस्तू वस्तू म्हणजे हा पदार्थ आवडेल. कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता आपण परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.